विषय अत्यंत गंभीर आहे, चीड आणणार आहे. संपूर्ण भारतीयांनी या गोष्टीचा विचार करावा आणि आपल्या देशामध्ये नेमकं काय घडतंय, काय घडवलं जातंय, काय घडलंय याचा जाणीवपूर्वक अभ्यासपूर्ण विचार करावा. मूर्खासारखं कोणाच्याही पोस्ट पाहून वाटेल तसं आपलं मत बनवून घेऊ नये किंवा त्यांच्याच सुरामध्ये सूर मिसळून हे असं घडलं ते तसं घडलं अशा प्रकारचा मूर्खपणा देशातल्या कुठल्याही नागरिकाने करू नये. त्यासाठी आणि त्या विषयातल्या अत्यंत गंभीर अशा 10 प्रश्नांवर या भागामध्ये मी चर्चा करणार आहे. त्या अगोदर माझी आपल्याला विनंती आहे की भारतीय सैन्य दलामध्ये आत्ता सध्या कार्यरत असलेल्या इंजिनिअरिंग विभागातल्या एका सैनिक अधिकाऱ्याचं आपण हे मनोगत अगदी 30 सेकंदाचं ऐका, त्यानंतर आपण सविस्तराने पुढच्या भागाची चर्चा करू.
मैं अशोक कुमार, भारतीय सेना में एक सीनियर अधिकारी हूँ. आज मैं ऐसे मुद्दे में विचार रख रहा हूँ जो मेरे विवेक पे भारी पड़ता है, पहेलगाम हमला. जो जनता को दिखाया गया वो पूरा सच नहीं है. हमले के समय खुफिया जानकारी की विफलता और तत्काल मीडिया की कहानी, ये सभी गंभीर सवाल खड़े करती है. अपनी सेवा के वर्षों में मैंने कई ऑपरेशन देखे हैं, लेकिन ये अलग परिस्थिति थी. ये सारे साइन, ये सभी एक झूठे फॉल्स फ्लैग ऑपरेशन की संभावना की ओर इशारा करते हैं. एक ऐसा हमला जो बाहर से तो आतंकवाद दिखे, लेकिन वास्तव में अंदरूनी राजनीतिक उद्देश्यों को पूरा करते हैं. सबसे ज़्यादा दर्दनाक बात यह थी कि हमारे सैनिक, हमारे सिपाही ज़मीन पर पड़े थे और कई घंटों तक कोई नहीं उनको उठाने आया, ना कोई मेडिकल सहायता आई, ना कोई कमांड ऑफिसर आया. ऐसा लग रहा था ये सब कुछ पहले से ही निर्धारित हो. एक सैनिक के रूप में मेरा कर्तव्य सिर्फ सीमाओं की रक्षा करना नहीं, बल्कि सच्चाई की भी रक्षा करना है. धोखे के सामने चुप रहना देशभक्ति नहीं. सच बाहर आना ही चाहिए, चाहे वो कितना भी इनकन्वीनियंट क्यों ना हो.
ऐकलं? गंभीर आहे ना? खूप गंभीर आहे. आणि एवढ्यावरच हा विषय संपलेला नाही मित्रांनो, यात अनेक गोष्टी दडलेल्या आहेत आणि त्या गोष्टी नेमक्या काय आहेत त्यावर आज मी प्रकाश टाकणार आहे. घटना घडल्याबरोबर मी भाष्य केलं नाही, 3 दिवस सातत्याने या विषयाचा अभ्यास करून अत्यंत विद्वान आणि नामवंत अशा विश्लेषकांशी बोलून अगदी प्रश्नांचं एक फार मोठं भांडार घेऊन आज मी आपल्या समोर आलोय. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, गंभीर गोष्ट आहे.
जो हल्ला घडला पहेलगाममध्ये आणि आपल्या भारतीय नागरिकांचे 28 नागरिकांचे प्राण गेले, 28 संसार उद्ध्वस्त झाले. केवळ 28 संसार उद्ध्वस्त झाले नाहीत, तर भारतीय सार्वभौमत्वावर हा हल्ला झाला. हा हल्ला ना कुठल्या हिंदूवर होता, ना कुठल्या मुस्लिमवर होता, ना कुठल्या ईसाईवर होता. अरे हा हल्ला भारतावर केलेला हल्ला होता. आणि एक भारतीय सजग नागरिक म्हणून या हल्ल्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि माझ्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी या प्रकरणामध्ये जी भूमिका घेतील त्या भूमिकांचं एक पत्रकार म्हणून अत्यंत निष्ठेनं आणि प्राणपूर्वक मी समर्थनही करतो. परंतु हे करत असताना मी उघड्या डोळ्याने ह्या सगळ्या घटनेकडे पाहतोय. मी मूर्खासारखा केवळ कुठल्या एखाद्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे पोस्ट वाचून बोलत नाहीये. मी प्रश्नांच्या मुळाशी जातो. या प्रश्नाच्या मुळाशी नेमका काय दडलंय, काय प्रकार आहेत, काय हा हल्ला घडला, यावर याचा अभ्यास केल्यानंतर माझ्या समोर जे प्रश्न उपस्थित झाले त्या प्रश्नाचं उत्तर कुत्र्यासारखं भुंकणाऱ्या भक्ताडांनी द्यायचं आहे. जे भक्ताड सातत्याने पोस्ट करतायत ना, धर्म विचारून हल्ला केला, धर्म विचारून हल्ला केला. अरे मूर्खानो, हल्ला केला ना, धर्म विचारला नसता तर हे जिवंत राहिले असते का? आणि धर्म विचारून हल्ला केला याचा सातत्याने गुणगान करण्यापेक्षा हा हल्ला झालाच का, याचा विचार तुम्ही कधी केलाय? याचा अभ्यास तुम्ही केलाय? पहेलगाम हे काही पाकिस्तानच्या बॉर्डरला नाहीये. पहेलगाम हे 150 किलोमीटर साधारणपणे पाकिस्तानच्या बॉर्डर पासून आत आहे, याची जाणीव तुम्हाला आहे? 150 किलोमीटर अतिरेकी आत आले कसे? भारताचे गुप्तहेर यंत्रणा काय करत होती? यांना इतकं सुरक्षितपणे आत कसं येऊ दिलं? यासारखेच अनेक प्रश्न आता निर्माण झालेत. त्याचं उत्तर शोधणं अत्यंत महत्वाचं आहे आणि त्याचं उत्तर पहिल्यांदा शोधलं पाहिजे. आणि नंतर मग आपलं जे हिंदू मुस्लिमचं गाणं आहे ना, हे गाणं तुम्ही गात बसा, बिनधास्तपणे गात बसा, तुमच्या तोंडाला कुणी हात लावणार नाही. परंतु तुम्ही या देशाचं नुकसान करत आहात. तुम्ही आपल्या या पवित्र आणि अतिशय समृद्ध भारत भूमीला खिळखिळ करतात, लक्षात ठेवा. विषय अत्यंत गंभीर आहे. या 10 प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे आहेत का? जे जे भक्त गेल्या 3 दिवसापासून सारख्या पोस्ट करतायत, धर्म विचारून हल्ला केला, कलमा पडायला लावल्या, ही जी असली बावळट आणि बोथट गोष्टी आहेत ना, हे अत्यंत तुमच्या तोंडच्या त्या त्या तुच्छ आहेत, त्याला काहीच महत्व नाही. भले एखाद्या अतिरेक्यानं कुठल्या कुणाला कुणाचा धर्म विचारला असेल, परंतु हा हल्ला हिंदू धर्मावर नाहीये, हा हल्ला देशावर हल्ला आहे. तिथे एक मुस्लिमचा व्यक्ती सुद्धा या हल्ल्याला बळी पडला, त्याचा सुद्धा प्राण गेलाय. एक ईसाई व्यक्ती सुद्धा या हल्ल्यामध्ये बळी पडलाय, त्याचाही प्राण गेलाय. आणि हल्ला हिंदूवरचा कसा? सारखं हिंदू मुसलमान, सारखं हिंदू मुसलमान, आणि निवडणुकांच्याच काळामध्ये अशा गोष्टी घडतात कशा? जेव्हा बिहारची निवडणूक डोळ्यासमोर आहे आणि पश्चिम बंगालची निवडणूक डोळ्यासमोर आहे. मागे पुलवामा असंच झाला होता, आठवतंय? पुलवामा आठवतंय की नाही आठवत? आणि मग अशा हल्ल्याचं भांडवल करायचं, अशा हल्ल्याची चर्चा करायची, राज्यात देशात भावनात्मक वातावरण निर्माण करायचं आणि मूळ प्रश्नाला बगल द्यायचे. आणि या देशातले मीडियावाले आहेत ना, मीडियावाले, खरं म्हणजे या देशाचं सर्वात जास्त वाटोळ कोण करत असेल ना मित्रांनो, तर या देशातले मेनस्ट्रीम मीडियावाले करतायत. जे राष्ट्रीय चॅनल स्वतःला म्हणून घेतायत ना ते लोक करतायत, जे प्रादेशिक चॅनल स्वतःला म्हणून घेतायत ना हे लोक करतायत. या लोकांनी तर मूळ प्रश्नाकडे फिरलं पाहिजे का नको? मूळ प्रश्नाचा शोध घेऊन amitshah यांना, पंतप्रधानाला किंवा भारताच्या सरकारला प्रश्न विचारायला पाहिजे का नको? का या मीडियातल्या लोकांनी आपल्या चॅनलवर धर्म विचारला, धर्म विचारला अशा प्रकारची अत्यंत थर्ड क्लास गोष्ट रात्रंदिवस लोकांना दाखवून लोकांची मन भडकवण्याचा प्रयत्न जर या देशातले मीडिया करत असेल तर ही या मीडियाला या राष्ट्राशी काही घेणं देणं आहे की नाही असा प्रश्न सध्या निर्माण होतोय मित्रांनो. जेवढे कोणी हे जे भक्त आहेत ना, मोदी भक्त, या मोदी भक्तांनी या 10 प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. मी आता ती प्रश्न आपल्याला विचारणार आहे. प्रश्न पहिला आहे की पहलगाममध्ये सुरक्षा व्यवस्था का नव्हती? जिथे 2000 पर्यटक जमलेत अशा एका मुख्य ठिकाणावर एक पोलीस, एक होमगार्ड किंवा कुठले जवानांची एखादी तुकडी किंवा सैन्य दलातले व्यक्ती किंवा सुरक्षा रक्षक का नव्हते? का ते एवढे तुम्ही निर्धास्त राहिलात? का इथे तुम्ही सुरक्षा या पॉइंटला तुम्ही दिली नाही? हा प्रश्न विचारलाय तुम्ही कधी देशाच्या सरकारला? हा पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न, नोटबंदीने दहशतवाद संपणार होता ना? मोदीजी अगदी मोठ्या राणा भीमदेवी थाटाच्या भाषणात सांगत होते, भ्रष्टाचाराचं दुसरीकडे दहशतवादाचं कंबरडं मोडण्यासाठी मी नोटबंदी करतोय. थांबलाय भ्रष्टाचार?
नोटबंदीमुळे दहशतवादाचं कंबरडं मोडलं. अरे नोटबंदी झाल्यानंतर 4-5 हल्ले झाले. अगदी देशाच्या सैनिकांना आपला प्राण गमवावा लागला पुलवामामध्ये. विसरलात तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी? तुमच्या नोटबंदीचा काही उपयोग झाला? देशाला काही उपयोग झाला? भ्रष्टाचार संपला? काळा पैसा देशात आला? ते सगळं जाऊ दे, दहशतवाद तरी संपला का? काश्मीरचा 370 कलम रद्द केल्यानंतर काश्मीरची जनता अगदी सुरळीतपणे आपलं जीवन जगत आहे असे दावे तुम्ही करत होता. आता काश्मीरमध्ये पर्यटकांनी यावं असं आवाहन या देशाचे गृहमंत्री करत होते. कशाला मरायला जायचं होतं का तिथे? तुमच्या जर हिंमत नव्हती त्यांना सुरक्षा देण्याची तर लोकांना आव्हान कशाला करताय की आता तुम्ही पर्यटनासाठी काश्मीरमध्ये जा म्हणून? त्यांच्या जीवाची काळजी घेण्याची यंत्रणा जर तुमच्याकडे नव्हती तर? हे 2 प्रश्न झाले. प्रश्न क्रमांक 3 अत्यंत गंभीर आहे. भारतीय गुप्तवार्ता विभागाने असा काही हल्ला पहलगाममध्ये होऊ शकतो अशा प्रकारचा अहवाल भारत सरकारला दिला असताना सुद्धा भारत सरकार या विषयावर गप्प का राहिलं? हा प्रश्न देशाच्या गृहमंत्र्याला विचारण्याची आवश्यकता आहे, परंतु कुठल्याही या दलाल पत्रकारांमध्ये ही हिंमत नाही मित्रांनो. प्रश्न क्रमांक 4, 6 वर्षामध्ये भारतीय आर्मीचा, आपल्या सैन्य दलाचा जो आकार आहे हा 2 लाखाने कमी का केला? जग किंवा इतर देश आपल्या सैन्य दलाचा आकार दिवसेंदिवस वाढवतात, अधिक अधिक सैन्य भरती करतात आणि तुम्ही कमी करताय. 2 लाखाने कमी करताय तुम्ही सैन्य भरती. 1,80,000 जागा ज्या सैनिकांच्या आहेत त्या तुम्ही कमी करताय. का केल्या या जागा कमी? आणि तुम्ही ज्या अग्निवीरची चर्चा करत राहिले त्या अग्निवीरांच्या भरतीमुळं देशाची सुरक्षा व्यवस्थित राहिली काय? हा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. व्हिडिओ 1-2 मिनिटाचा मोठा होऊ शकतो मित्रांनो, परंतु पुढचे 4-5 प्रश्न तुम्ही आता व्यवस्थितपणे ऐका. प्रश्न क्रमांक 5, पुलवामा हल्ला होऊन 6 वर्ष लोटून गेले. या हल्ल्याचा सूत्रधार या भारताच्या 56 इंच छातीच्या पंतप्रधानांना का सापडला नाही? घुस के मारेंगे, पाताळातून शोधू. अरे पुलवामाचं काय झालं? का नाही शोधले? 1000 किलो RDX कुठून आलं? याचा शोध अजून का नाही लागला? कशाला भाषण करताय? पाताळातून शोधेन आणि आभाळातून शोधेन, घुसके मारेन आणि अमुक करेन आणि तमुक करेन, हे कसल्यासाठी वातावरण तुम्ही निर्माण करताय? प्रश्न क्रमांक 6, मुंबई ब्लास्टच्या विषयात तत्कालीन गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांनी केवळ ड्रेस बदलला म्हणून देशाचे पत्रकार, देशाची मीडिया रात्रंदिवस बोंबलत होती आणि शिवराज पाटलाच्या राजीनाम्याची मागणी करत होती. एकीकडे बॉम्ब ब्लास्ट झालाय आणि तुम्ही ड्रेस बदलताय, राजीनामा दिला पाहिजे गृहमंत्र्यांनी. शिवराज पाटलांनी आपला राजीनामा दिला होता. amitshahला किती लोकांनी प्रश्न विचारले की हे पूर्णपणे तुमच्या अखत्यारीत असलेल्या डिपार्टमेंटमध्ये किंवा तुमच्या खात्यामध्ये जम्मू काश्मीर हा जो संपूर्ण भाग आहे हा केंद्रशासित तुम्ही आता पूर्णपणाने तिथला केलाय आणि तुमच्या अखत्यारीत असलेल्या भागामध्ये असा प्रकार घडतो, तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी देशातल्या किती न्यूज चॅनल्सवाल्यांनी केली. केली कोणी? आठवतंय तुम्हाला? आठवत कुणी एखाद्याने केली असेल तर त्याचं नाव कळवा कमेंटमध्ये, सॅल्यूट करतो मी. तो शिवराज पाटलांचा राजीनामा मागताना मात्र अहोरात्र कपडे बदलले, कपडे बदलले, कपडे बदलले, यावर तुम्ही भाष्य करत होता. पुढचा प्रश्न आहे का, लडाख सीमेवर तणाव निर्माण झाल्यानंतर काश्मीर विभागातील काही फौजांच्या तुकडा, मुद्दा लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत महत्वाचा या प्रकरणाच्या संबंधित आहे की लडाखवर सीमेवर जेव्हा चीनकडून फौजा तैनात करण्यात आल्या तेव्हा तुम्ही काश्मीरच्या ज्या फौजा होत्या, तैनात फौजा, त्यातल्या काही फौजा काढून घेतल्या आणि लडाखकडे पाठवल्या. का पाठवल्या? चीन तुम्हाला, काश्मीर तुम्हाला एवढं मोकळं वाटलं, एवढं खुशाल वाटलं, तिथली सुरक्षा तुम्ही रामभरोसे सोडली, का सोडली? किंवा ज्या फौजा तिथे पाठवल्या होत्या तर तुम्ही काश्मीरमध्ये दुसऱ्या फौजा का तैनात केल्या नाही? आहे काही उत्तर? मित्रांनो, ह्याचं सुद्धा उत्तर आपल्याकडे नाही. महत्वाचा मुद्दा आहे. प्रश्न क्रमांक 9, आमच्या पंतप्रधानाने सिंधू जलवाटप करार स्थगित केला, स्थगित केला, स्थगित केला आणि आता सिंधू नदीचं पाणी हे आता आम्ही हा करार रद्द केल्यामुळे पाकिस्तान आता भूक मरणार, त्यांची शेती जाणार, त्यांना पाणी मिळणार नाही, पाणी पाणी करून मरणार. अरे मूर्खानो, काय शब्द वापरलाय मी, मूर्खानो. जो सिंधू जलवाटप करार आहे हा करार स्थगित केल्यानंतर प्रत्यक्ष पाणी अडवण्यासाठी 10 वर्ष लागतील, कारण या नदीवर एकही बंधारा नाही किंवा डॅम नाही किंवा धरण नाही. हे धरण तुम्हाला बांधायचं असेल तर 10 वर्ष लागतील, 10 वर्ष. आहे अक्कल तुम्हाला या गोष्टीची? आणि आंतरराष्ट्रीय करारानुसार इथे तुम्हाला धरण बांधताच येणार नाही, आहे माहिती काय?
तो सिंधू जलवाटप करार आमच्या पंतप्रधानाने त्याला स्थगिती दिली. याचा उपयोग आहे का आज? काहीही उपयोग नाही. तुम्हाला हे पाणी थांबवायचं पाकिस्तानचं असेल तर ते 10 वर्ष लागतील ते पाणी अडवायला. 10 वर्षाचा काळ हा काही छोटा काळ नाही आणि 10 वर्षाच्या काळात अनेक घटना भविष्यामध्ये घडून जातील. परंतु तुम्ही हा करार रद्द केल्यामुळे पाकिस्तान आता पाणी पाणी करून मारणार आहे अशा प्रकारची गप्पा जी तुम्ही मारता हे अत्यंत चुकीचे आहेत. जर अभ्यास करत जा. प्रश्न क्रमांक 10, हल्ल्याच्या नंतर 48 तासामध्ये पंतप्रधान महोदय आपल्या प्रचार दौऱ्यासाठी बिहारमध्ये गेले. 48 तासात लगेच बिहारमध्ये व्यासपीठावर बिहारच्या मुख्यमंत्र्याबरोबर अगदी हसी मजाक थाटात एकमेकांच्या हातावर टाळी देणे आणि बिहारमधून भाषण की पाताळात जरी अतिरेकी लपले असतील तर शोधून काढून मारणार. अरे काश्मीरमध्ये जाऊन भाषण करायचं, जिथं घटना घडली तिथल्या लोकांना दिलासा मिळाला असता. बिहारमध्ये जाऊन, बिहारच्या निवडणुका लागल्यात ना, त्यासाठी तुम्ही तातडीनं बिहारला गेले. तुमचा काश्मीरचा नियोजित दौरा जो होता, प्रश्न क्रमांक 11, पंतप्रधानांचा नियोजित काश्मीर दौरा जो गेल्या काही आठवड्यापूर्वी होता तो रद्द का केला? का गेले नाही तुम्ही? का तुमच्याकडे ही माहिती आलेली होती की काश्मीरमध्ये आता असं काही घडू शकतं, त्यामुळे तुम्ही तुमचा दौरा रद्द केला का? हे प्रश्न कृपा करून या भक्ताडांना सगळ्या या भारताच्या नागरिकांनी विचारावेत. केवळ ओढ सोड जात विचारली, धर्म विचारला, धर्म विचारला, हे काही विधानं झाली? आणि हा हल्ला हिंदूवर, हिंदूवर कसला हल्ला? या देशात काही हिंदू राहतात फक्त? हा सगळ्यांचा मिळून देश आहे. हा झाला देशावर झालेला हल्ला आहे. हा हल्ला आपल्या भारताच्या सार्वभौमत्वावर झालेला हल्ला आहे. याची जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. उचलायची जीभ आणि लावायची टाळेला अशा प्रकारचं काम करून या देशाचं नुकसान भविष्यात यापुढे कोणी करू नये अशी विनंती या माध्यमातून मी आपल्याला करणार आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या देशाचे पंतप्रधान या अतिरेक्यांना धडा शिकवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करतील त्या प्रत्येक गोष्टीचं समर्थन करण्यासाठी आम्ही पुढे असू, मात्र आंधळेपणाने नाही. आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.